आई शपथ, डबल डेकर भेटली बघा. आपली ट्रेन तर डबल डेकर आहे. हा नवसारी, I love Navsari. सुरतला आलो आता. अख्खे अंधार आहे आजच्या गावात, मोस्ट स्केरिएस्ट. अरे खूप मिस करत होती ही गोष्ट मी. आणि ही पनीरची भाजी खूप मम्मीलाही बोललो होतो मी, मला अशी पनीरची भाजी खायची, तर माझ्या मम्मीकडनं तशी काय बनली नाही, कारण हॉटेलचं जेवण ते हॉटेलचं असतं, घरचं ते घरचं असतं. So friends, welcome back to the new video. आणि आज आज मी आलेलो आहे गुजरातला आणि गुजरातला खूप दिवसांनी आलो आहे. मला ती टेस्ट, व्हेजची टेस्ट पाहिजे होती, तर त्यासाठी मी आलो आहे. कारण प्रॉपर आमच्या इथे मी जिथे राहतो इथे व्हेज भेटतं आणि एकदम मस्त असं व्हेज भेटतं. आता मी काय महिनाभर जे काय ते व्हेजच खाणार आहे भाऊ, नॉनव्हेजचा नाव नाही घेणार अजिबात नाही. प्लस मी कसं आलो आहे, म्हणजे जर्नी कुठून झाले सुरू, तर दाखवतो काय म्हणजे घरच्या घरच्यांना पाया बिया पडून टाटा बिट्टावरून सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन निघालो मी माझ्या घरून. त्याच्यानंतर डायरेक्ट आपला प्रवास मी सुरू केला आहे जुईनगरवरून. ओके, तर डायरेक्ट तुम्ही आता जुईनगरला जा, काय विषय बघा. फ्रेंड्स, मी आलो आता जुईनगर वाशीला. व्हिडिओ काढायची विसरलो मी. हे आपली बॅग घेऊन चाललो आहे आता. इथून स्टेशन आहे आपला, जाऊ इथे.
माझ्यासोबत जाम मोठा शॉर्ट झाला मित्रांनो. मला जायचं मुंबई सेंट्रलला, पण माझ्या डोक्यात लक्षच होतं की मला जायचं सी एस टीला, मुंबई सी एस टी. त्याच्यामुळे मी जुईनगरला आलो. पण आता समजलंय की मला मुंबई सेंट्रलला जायचं आहे, जरा खूप फिरून जायला लागणार आहे. आणि काय विषय तो पुढे सांगतो मी तुम्हाला. बघा, दादरला आहे आता मी.
आयला आता आलो दादरला. दादर जाम गर्दी आहे भाई. दादर आलोय दादरला. आता मला जायचं मुंबई सेंट्रलला. इथे काय गर्दी नाही, कारण ना मुंबई सेंट्रलला जातो आणि तिकडे पट्टे इथे जातात आपले इथे C S M T. Finally पोचलो Mumbai central. तर चला आपली ट्रेन कुठे बघू.
Mumbai Central only for long journey.
साला जास्तच काहीतरी नवीन आहे बघा. काय प्लॅटफॉर्म काय समजत नाही. बघू काय विषय तिकडे पण आहे. मुंबई सेंट्रलमध्ये खूप काय भाई काय काय झालंय असं इकडे. आता जाऊ प्लॅटफॉर्म नंबर फोर. हा इकडे पोचलो भाई, टायमावर पोचलो. मला वाटतं लेट पोचेल, कारण ना जाम जम्बलिंग झाली, खूप फिरून यावं लागले मला. आधी जुईनगरला गेलो, त्याच्यानंतर कुर्ला, त्याच्यानंतर दादर, नंतर मुंबई सेंट्रल. तसंही खूप फिरायला लागलं जास्त मला. आई शपथ, डबल डेकर भेटली बघा. आपली ट्रेन तर डबल डेकर आहे.
काहीतरी नवीन एक्सपिरियन्स. सो फ्रेंड्स, हे बघ आपली डबल डेकर जाऊ आता आतमध्ये आणि बघू काय विषय आहे तो. हा दरवाजा जरा जाम टाईट आहे, आई शपथ. ये बाय, बघा खाली पण वरती पण. ए विषय डेंजर आहे हा का, वरती पण खाली पण. खाली काय विषय दाखवतो, खाली बघा. होय एक नंबर हा, खाली पाय दिसतायत. खा हा लोअर तो अप्पर, आपल्याला अप्परची जागा भेटली इथून पण बरं आहे. आणि काय पाय बघायचे लोकांचे, त्यापेक्षा वरती बसून जरा डोके वरचं बघ, सीन पण मस्त भेटेल बघायला. सीट बघा कसे आहेत या सीट आपल्या आणि आपली चेअर विंडो सीट भेटल्या आपल्याला. सो फ्रेंड्स, आपली जर्नी झाली स्टार्ट. बघा जर्नी झालेली स्टार्ट, मस्त आहे. ते जाऊ आता वडोदरा डायरेक्ट, डायरेक्ट नाही, ज्या आधीमध्ये स्टेशन आहे तिथे थांबू. पण थांब म्हणजे आपण नाही थांबायचं, मला आली झोप, मी झोप काढणार व्यवस्थित मस्तपैकी. प्लस मित्र आहे वडोदराला, तो भेटेल आपला, मग त्याच्यासोबत जाऊ आपण जिथे आपल्याला जायचं आहे तिथे. सो आता बघू, तुम्ही व्ह्यू बघा मस्त मस्त. हे जाऊ दे अजून मुंबईमध्ये. सो सो फ्रेंड्स, आता पोचले बोरिवलीला. काही बोरिवली स्टेशन बाई खूप जण आहेत, ट्रेन भरणारे बोर बोरिवलीमध्ये. बघा ना, खाली आहे पूर्ण भरून जाईल इथे वाटतंय. जाम ट्रॅव्हल केलंय भाई, खूप केलंय ना जरा. आधीच ट्रेनचा प्रवास आवडत नाही लोकलचा, कारण आपल्या इथे खूप भीड भगदड असते. शांत ठिकाणी आपल्याला आवडतं. आता इथे बरं लवकर आलो की ते पण आता जाम घुसतील आतमध्ये आता. पण हे बरं आहे, वर खाली वर खाली वर खाली. ए बाई, पण वरचा व्ह्यू मस्त आहे. कसा वरचा व्ह्यू एकदम प्रॉपर दिसतोय ना, खाली बसलो तर नुसते पाय दिसले असते. सो फ्रेंड्स, मी आलो होतो वलसाडला आणि झोप एकदम प्रॉपर झाल्या माझी, कारण काल बड्डे गेला ना मामाचा, सो झोप पाहिजे होती. प्लस आता जाऊया मस्तपैकी. आता सुरत येईल, सुरतला जाऊ, त्यानंतर आपला वडोदरा मस्त मजा करू. सो फ्रेंड्स, हा बघा काय स्टेशन काय झालं, काय कुठे गेला आता तो आता station. So Navsari, I love Navsari, Gujarat.
मस्त ना. आणि मस्त आहे की माझं सगळं झालं, झोप बिप काढले माहिती आहे का मी, आता बसलो होतो असाच. प्लस मस्त आहे की आलोय आणि मस्त असे व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. ट्रेन भारी डबल डेकर वर खाली, पण पब्लिकच नाही, कोणच नाही ट्रेन मध्ये, एकदम खाली आहे, पूर्ण सीट खाली आहे. तो व्ह्यू सीन मस्त आहे हो ना, व्ह्यू पण मस्त भारी दिसतात ना. प्लस मला बोलायचं होतं की मी आता जाईल, आता सुरत येईल, सुरत नंतर डायरेक्ट आपलं स्टेशन वडोदरा, मस्त जाऊ आणि व्ह्यू बघू आपण काय विषय काय. आता पाऊस नाहीये, आता आपल्या इथं ऊनच होता, आता इथे पण काय माहित नाही पाऊस सुरू होईल का नाही. हे का नदी मस्त आहे की मासे पकडतायत, मासे पकडतायत. आता वाजले तर साडेपाच आणि मी अडीच वाजता Mumbai central सोडलं होतं. साडेसात वाजता आपण पोहोचतो गुजरातमध्ये, गुजरात नाही वडोदरामध्ये. मंदिर बघा, जिथे जात दिसत दिसत मंदिर आहेत. सो फ्रेंड्स, हा बघा सुरतला आलो, सुरत सुरतला आलो आता. मस्त मस्त व्ह्यू आहे सुरतमध्ये. आणि या साईडला हा उघडत नाही का? उघडते उघडते. इकडे पण बघा मस्त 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 मस्त. फायनली पोहोचलो वडोदरा रेल्वे स्टेशनला. हॅलो वडोदरा रेल्वे स्टेशन, हे आपली Double Decker train. कशी वाटते? आता कुठे जायचंय बघायला लागेल, खूप दिवसांनी आलोय. हा बघा वडोदरा उतरतोय आता, जाऊ, आपले मित्र आहेत वाट बघतायत. फायनली फ्रेंड्स आलो वडोदरा. हा बघा आपला वडोदरा आणि तिथून मेन स्टेशन. जर बघतोय चहाचा कुठं काय दिसतोय काय, त्या चहाची तलब लागली मला. आता इथे राजवाडी चाय घेऊ आपण. हे बघा राजवाडी चाय इथे स्पेशल. भाई राजवाडी चाय पिऊ मस्त आहे की वडोदरा स्टेशन समोर आपण. लास्ट टाइम पण मी इथे चाय पिलती कारण मला आवडली होती, मग परत इथेच आलो. ऍक्च्युली मला जायचं बस नाही, आता बस काय माहित नाही काय विषय, बघू बस कुठे भेटते आपल्याला. फ्रेंड पोहोचलो वडोदरामध्ये, आपला फ्रेंड भेटलाय देव शेठ, एक नंबर रे. फॅशन चेंज झाली डायरेक्ट तुझी. बॅग पलटी.
बोरसद या बोरसद नगरपालिका. मस्त गेट भाई. हा बस स्टँड आहे का काय हा बघा, काहीच नाही दिसत, भूताचा अड्डा आहे इथं. जरा गेट दिसते, अख्खे अंधार आहे आजच्या गावात. मोस्ट स्केरिएस्ट कोण नाही आता, आम्हीच होत बाबू. इव भाई, फायनली पोचलो बॅग घेऊन. मेंबर आमचे सगळे ते बघा. जाऊ तो हॉटेलवर मस्त. नमस्ते, नमस्कार नमस्कार. कैसे हो आप? आ गया बुलावा, इसलिए आ गए हम सब. आओ अन्ना चले गए अंदर, एक बंदा आया ना हमारा. हाँ, हमारे रूम कौन से है, वही है क्या? क्या अलग है? तो फ्रेंड्स, फायनली आलो रूम वरती, बॅग ठेवली. काय विषय, एकदम डेंजर. बॅग बिग लागू दे मस्त आपली. ए सी दिली तर ए सीची काही गरज वा लागणार तर नाही आहे वाटते, कारण ना एकदम असं नॉर्मल, एकदम असे गवत बिवत आहे, झाडं एवढी, शेती आहे प्रॉपर इथे आणि थंडी खूप वाजेल, तर ए सीची काही गरज लागणार नाही. फॅनवरच काम चालू. ही ही. हे बघा आपली थाळी बघा, एकदम कडकवाली, गुजरात स्पेशल. जरा लाईट बंद केलं तर ते आलेत ना तेव्हा ते पाखरं, त्याच्यामुळे लाईट नहीं नहीं, वो वो आएगा नहीं, मत लगाओ. सही है, ये सही है. मस्त टेस्ट, एक नंबर पाप. अरे खूप मिस करत होती ही गोष्ट मी आणि ही पनीरची भाजी खूप मिस केली मी घरी. मम्मीला खूप वेळा बोलले बनव बनव म्हणून, पण असे बनतच नाही. क्लास. सो फ्रेंड्स, मी आले जेवून मस्त असा पनीर खाऊन, कारण खूप दिवसांनी पनीर खाल्ला होता आणि मम्मीलाही बोललो होतो मी, मला अशी पनीरची भाजी खायची, तर माझ्या मम्मीकडनं तशी काय बनली नाही, कारण हॉटेलचं जेवण ते हॉटेलचं असतं, घरचं ते घरचं असतं. सो जाम भारी मजा आली मला. म्हटलं चहाच बीस प्रॉपर जेवण. आता झोप अशी लागेल ना, त्याच्या आधी मला शतपावले करून जायचं आहे. आधी करून जायचं नाही, करून यायचं आहे रूमवरती, कारण जेवल्यावर थोडं चालायला लागतं भाऊ मला. आणि इथलं जेवण माझं होतं टाईट, तर जे रोज रोज जिरा राईस खाऊन टाईट होऊन जातो. सो मी चाललो चालायला आता. तिथं इंट्रो इंट्रो नाही, आउट्रो आउट्रो मी तिथेच करतो. बाय. हॅलो फ्रेंड्स, सो आम्ही केलं जेवण मस्त की पोटबीट भरला, तर चालायला आलं बाहेर आणि सगळे शॉप झालेत बंद. हे थोडे छोटे मोठे चालू आहेत, टपरी टपरी. तर बस, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला. चलो बाय.